सेवा सदन लाईफलाईन सुपर स्पेशालिस्ट हॉस्पिटल अँड दी फेडरेशन ऑफ ऑर्गन अँड बॉडी डोनेशन यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक तेरा जुलै रोजी अवयवदान कार्यकर्ता प्रशिक्षण शिबिर आयोजित करण्यात आलं होतं फेडरेशनच्या सांगली जिल्ह्यात समन्वयक डॉक्टर हेमा चौधरी तसेच सेवा सदन हॉस्पिटलच्या डायरेक्टर डॉक्टर साक्षी पाटील यांच्या पुढाकारणी सदर शिबिर संपन्न झाले सकाळी साडेआठ ते संध्याकाळी सहापर्यंत हे प्रशिक्षण शिबिर आयोजित करण्यात आलं होतं प्रशिक्षण शिबिराचं से उद्घाटन सेवा सदन ग्रुप ऑफ हॉस्पिटलचे चेअरमन डॉक्टर रविकांत पाटील बोर्ड ऑफ डायरेक्टर्स डॉक्टर साक्षी रविकांत पाटील डॉक्टर दीपा पाटील मेडिकल सुप्रिटेंडंट मिस्टर योगेश पाटील सेवा सदन हॉस्पिटलचे से सीईओ डॉक्टर अमित माने डायरेक्टर डॉक्टर अमृता दाते डॉक्टर सुधांशु रेवतकर डॉक्टर केतकी पटवर्धन एन जी ओ इन्चार्ज मी उपस्थित होते यामध्ये जवळपास ऐंशी कार्यकर्त्यांनी प्रशिक्षणाचा लाभ घेतला लायन्स आय हॉस्पिटल अलिबागच्या शुभदा कुडतलकर यांनी नेत्रदानाबद्दल सविस्तर मार्गदर्शन केलं रोटो सोटोचा कन्सल्टंट सुजाता अष्टेकर यांनी अवयवदानासंबंधी शास्त्रोक्त सविस्तर मार्गदर्शन केलं मृत्यूपश्चात नेत्रदान त्वचादान तसेच देहदान यासाठी कुटुंबियांचे अशा दुःखद प्रसंगी काउन्सिलिंग कसं करावं याचं मार्गदर्शन ऑफ ऑर्गन अँड बॉडी डोनेशनचे फाउंडर अध्यक्ष माननीय पुरुषोत्तम पवार यांनी अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात केलं अवयवदानाचे फायदे यंत्रणा तसेच सामाजिक संस्थांचा सहभाग अवयवदानाचे कायदे यंत्रणा तसेच सामाजिक संस्थांचा सा सहभाग यावर द फेडरेशन ऑफ ऑर्गॅन अँड बॉडी डोनेशनचे उपाध्यक्ष सुनील देशपांडे यांनी मार्गदर्शन केलं द फेडरेशन ऑफ ऑर्गॅन अँड बॉडी डोनेशनच्या सांगली जिल्हा समन्वयक डॉक्टर हेमा चौधरी यांनी उपस्थित प्रशिक्षणात सहभागी झालेल्या प्रशिक्षणार्थींचे प्रश्न उत्तरं व पॅनल डिस्कशनचं संचालन केलं सांगली जिल्हा उपसमन्वयक डॉक्टर सार्थक पाटील तसेच सांगली जिल्हा कार्यकारिणी सदस्य धीरज पाटील यांनी सदर वर्कशॉपचं सूत्रसंचालन केलं शिबिराचं नियोजन करण्यामध्ये फेडरेशनच्या सांगली शाखेचे कार्यकारिणी सदस्य पद्मजा माने स्मरणिका डुबल सीमा चौगुले युवराज मगदम लीना शिंदे यांचा मोलाचा वाटा होता पत्रकार राजेंद्र शिंदे झे न्यूज मराठी